सोलापूर शहरामध्ये झालेल्या बहुचर्चित आणि सनसनाटी आबा कांबळे खून खटल्याची सुनावणी जिल्हा न्यायालयात संपन्न झाली असून शुक्रवारी विशेष न्यायाधीश संगीता शिंदे यांनी या खून प्रकरणातील सातही आरोपींना 5 वर्षानंतर जन्मठेपेची शिक्षा सुनावली. यामध्ये सुरेश उर्फ गामा अभिमन्यू शिंदे, रविराज दत्तात्रय शिंदे, अभिजित उर्फ गणेश चंद्रशेखर शिंदे, प्रशांत उर्फ आप्पा पांडुरंग शिंदे, निलेश प्रकाश महामुनी, तौसिफ गुडुलाल विजापुरे, नितीन उर्फ ईश्वर भालचंद्र खानोरे अशी जन्मठेपेची शिक्षा झालेल्या आरोपींची नावे आहेत. यात हकीकत अशी, 2004मध्ये सुरेश उर्फ गामा अभिमन्यू शिंदे यांचा मुलगा ऋतुराज शिंदे याचा खून आबा कांबळे व त्याच्या साथीदारांनी घडवून आणला होता. मुलाच्या खुनाचा बदला घेण्याच्या उद्देशाने 7 जुलै 2018 रोजी सुरेश उर्फ गामा शिंदे वगैरे वर नमूद आरोपींनी मिळून आबा कांबळे याचा मोबाईल गल्ली येथे धारदार शस्त्राने खून केला, अशा आशयाची फिर्याद फिर्यादी शुभम श्रीकांत धुळराव यांनी फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे दाखल केली होती. सदरचा खटला हा विशेष सत्र न्यायाधीश संगीता शिंदे यांच्या न्यायालयासमोर चालला. खटल्याकामी सरकार पक्षातर्फे एकूण 28 साक्षीदार तपासण्यात आले. दिनांक 7 ऑगस्ट 2019 रोजी सरकार पक्षातर्फे साक्षीदार क्रमांक 1 यास तपासले होते. न्यायालयाने निकालाकरता 26 एप्रिल 2024 अशी तारीख नेमली होती. शुक्रवारी दुपारी 1 वाजून 10 मिनिटांच्या सुमारास न्यायालयाने आरोपी व आरोपींच्या वकिलांसमोर निकालाचे वाचन केले. त्याप्रमाणे सर्व सातही आरोपींना भारतीय दंडविधान कलम 302, 120 ब, 143, 147, 148, 149 व शस्त्र कायदा कलम 4, 25 अन्वये दोषी धरले. तर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा कलम 3(2) अंतर्गत गुन्हा साबित झाला नसल्याचे मत नोंदवले. त्यानंतर आरोपींच्या वकिलांना शिक्षेबद्दल काही सांगायचे आहे का, अशी न्यायालयामार्फत विचारणा करण्यात आली. शिक्षेबद्दल आरोपींतर्फे वकिलांनी असा युक्तिवाद केला की सदरची घटना ही दुर्मिळातील दुर्मिळ नाही. आरोपी नंबर 1 हे 81 वर्षांचे वयोवृद्ध इसम आहेत, तर काही आरोपींना लहान मुले व परिवाराची जबाबदारी आहे, त्यामुळे कमीत कमी शिक्षा देण्यात यावी. यावर सरकारतर्फे असा युक्तिवाद करण्यात आला की मयत आबा कांबळे याच्या शरीरावर 58 वार असून त्यांची निर्घृण हत्या केली आहे, त्यामुळे आरोपींना 25 वर्षांची शिक्षा देण्यात यावी व आबा कांबळे याच्या पत्नीस नुकसान भरपाई म्हणून प्रत्येक आरोपीने 2 लाख रुपये देण्याचा आदेश करण्यात यावा. तदनंतर आरोपींच्या वकिलांनी सरकार पक्षातर्फे केलेल्या मागणीस विरोध केला व असा युक्तिवाद केला की 25 वर्षांची शिक्षा द्यावी असे या स्टेजला म्हणता येणार नाही. गुन्ह्यास फक्त शिक्षा फाशी किंवा जन्मठेप अशीच तरतूद आहे, त्यामुळे 25 वर्ष शिक्षेची मागणी करता येणार नाही. आरोपी गेल्या 5.5 वर्षांपासून न्यायालयीन कोठडीत आहेत, त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे. सरकार पक्षाच्या मागणीप्रमाणे 2 लाख देण्याची आरोपींची ऐपत नाही. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने मध्यंतरानंतर निकाल दिला जाईल असे सांगितले. मध्यंतरानंतर न्यायालयाने आरोपींना भारतीय दंडविधान कलम 302 अंतर्गत जन्मठेपेची शिक्षा व प्रत्येकी 10,000 दंड, दंड न भरल्यास 3 महिन्यांचा कारावास, शस्त्र कायद्याअंतर्गत 1 वर्षाची शिक्षा, प्रत्येकी 5,000 दंड, दंड न भरल्यास 1 महिन्याचा कारावास, तसेच भारतीय दंडविधान कलम 148 अंतर्गत 1 वर्ष शिक्षा, प्रत्येकी 2000 दंड, दंड न भरल्यास 1 महिन्याची शिक्षा सुनावली. यात आरोपींतर्फे advocate Shrikant Jadhav, advocate Shashi Kulkarni, advocate Prashant Navgire, advocate Shiv Zurale, advocate Akash Dedhe तर सरकारतर्फे ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी काम पाहिले.
वरून जे CCTV footage इतर दोन दुकानातून प्राप्त करून घेण्यात आले होते ते CCTV footages आम्ही न्यायालयामध्ये सादर केले. त्यानंतर CCTV footages आम्ही फॉरेन्सिक लॅबला पाठवले होते की जेणेकरून त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीची छेडछाड करण्यात आलेली नाही आहे, त्याचा पुरावा सरकार पक्षाच्या बाजूने आलेला होता. या सर्व आरोपींना अटक केल्यानंतर आरोपींचे कपडे जप्त करण्यात आलेले होते. त्या कपड्यांवर रक्ताचे डाग होते. रक्ताचे डाग कपड्यांवर असल्यानंतर ते सिद्ध करण्याची जबाबदारी आरोपीवर जाते की त्यांच्या कपड्यावर रक्ताचे डाग कसे आले. रक्ताचे कपडे आम्ही फॉरेन्सिक लॅबला पाठवले होते, ते मानवी रक्त असल्याचं आणि आबा कांबळेचं रक्त असल्याचं पुरावा, त्याचा रिपोर्ट आम्ही न्यायालयामध्ये सादर केला. त्यानंतर हे जे नेत्र साक्षीदार दोन आहेत आणि हे सर्व आरोपी आहेत यांचे मोबाईल फोन जप्त करण्यात आलेले होते. तर ते सर्व मोबाईल फोनचे जे कंपन्या आहेत त्यांना पत्रव्यवहार करून त्या आरोपींचे आणि नेत्रसाक्षीदारांचे कॉल डिटेल्स मागवण्यात आलेले होते. तर त्याच्यावरून हे आरोपी घटनेच्या दिवशी घटनेच्या वेळी त्या ठिकाणी घटनास्थळावर असल्याचं लोकेशन रिपोर्ट आम्हाला प्राप्त झालेला होता. त्यानंतर दोन्ही नेत्रसाक्षीदारांचा देखील घटनेच्या वेळी घटनेच्या दिवशी त्या ठिकाणी ते असल्याचं लोकेशनचा रिपोर्ट प्राप्त झालेला होता. तो आम्ही न्यायालयामध्ये सादर केला, तो सरकार पक्षाच्या बाजूने होता. त्यानंतर सर्व आरोपींनी गुन्ह्याच्या तपासाच्या वेळेला त्यांच्याकडून जे हत्यार गुन्ह्यामध्ये वापरलेले आहेत ते हत्यार त्या ठिकाणी त्यांनी जमा केलेले होते. त्या हत्यारावर रक्ताचे डाग होते, ते सुद्धा आम्ही फॉरेन्सिक लॅबला पाठवले होते. त्याच्यावर आबा कांबळेचं रक्त आलेलं होतं. ज्या कोयत्याने मारलं त्या कोयत्यावर आबा कांबळेचे केस चिकटलेले होते, त्याचा आम्ही DNA report त्या ठिकाणी मागून घेतला, तो सुद्धा सरकार पक्षाच्या बाजूने होता. अशा पद्धतीनं एवढा सगळा पुरावा आम्ही न्यायालयामध्ये सादर केला आणि हा भक्कम पुरावा आरोपींच्या विरोधात असल्यामुळं आणि याच्यात आणखी एक महत्त्वाचा भाग की हे जे दोन नेत्रसाक्षीदार आहेत त्यांच्याकरवी सर्व आरोपींची जेलमध्ये ओळख परेड घेण्यात आलेली होती माननीय तहसीलदार साहेबांसमोर. त्या ओळख परेडमध्ये नेत्रसाक्षीदार क्रमांक 1 यांनी 7 पैकी 6 लोकांना ओळखलेलं होतं. नेत्रसाक्षीदार क्रमांक 2 यांनी 7 पैकी 5 साक्षीदारांना ओळखलेलं होतं. जरी 2 किंवा 1 साक्षीदारांना ओळखलेलं नसलं तरी इतर पुरावे त्यांच्या विरुद्ध असल्यामुळे, आरोपींच्या विरुद्ध असल्यामुळे किंवा सरकार पक्षाने इतर पुराव्यांच्या आधारे त्यांनी केलेला अपराध न्यायालयामध्ये सिद्ध केलेला असल्यामुळं सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून यातील सर्व आरोपींना आबा कांबळेचा खून केल्या प्रकरणात दोषी धरून जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे.